सायली सायली सायली
कोण नाही बघितलं? संकेत, संकेत, संकेत
सायली सायली.
कुठे बाई पोरग? मला शेवटचं भेटायचंय त्याला. संकेत,
Video shoot video shoot.
संकेत कुठे गेलाय संकेत? आज शेवटचं भेटायचंय. संकेत प्लीज ये ना, भेट ना मला. संकेत काय करू? तिथं हाय कोणतरी, रोशन आहे का? मी रोशनलाच बोलते.
आला रानात मोसंबी आले बा. हा बोला.
ऐक ना, संकेत कुठे आहे?
पडलाच इकडे तिकडं.
इकडे तिकडे म्हणजे?
मला काय माहित, मी बघितलं का त्याला
ऐक ना, माझं आज लग्न आहे, मला कोणच्या हालतीत कसल्या हालतीत त्याला भेटायचंय.
लग्न त्या मग संकेता
प्लीज प्लीज हात जोडते प्लीज. मला नाही ना माहिती, मला भेटायचंय त्याला.
मग त्याला सोडून तुम्ही कुठे चालले?
अरे मी काय सांगायले तुला, त्याला भेटायचंय मला. बघ ना कुठं आहे का, शोध ना, जा ना.
बघतो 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 आलो मी बघून त्याला.
त्याला सांग मोसमीच्या बागात आहे म्हणून.
सायली ए असं काय संख्या, असं काय
कोण आहे? कोण आहे तू?
ओळखत नाही काय?
कोण सर?
ओळखत नाही का मला? अय अय संख्या, अरे ते तिकडं तुझ्या बायको लग्न करायला दुसरी तुझी बायको.
कोण? मला ना बायको कोण? मला बायको मी मी लग्न नाही झालेलं माझं.
अरे अरे लग्न, अरे ते सायली दुसऱ्या लग्न करायला लागली.
माझं लग्न नाही झालेलं. नाही माझं. मी कोण सांगितली? मी ओळखीत नाही.
अरे सायली सायली
अरे हे काय झालंय मला?
हे काय?
सायली लग्न करायली?
हा असं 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 काय असं असं ए ए ए अरे ते लग्न करायला ते चलते वहीन आपल्या आपल्या रानात चालायचं वहीन बसली तिथं.
कुठे आहे ती? कुठे कुठे चालवलंय मला तू? कोणती वहिनी?
अरे वहिनी
कोणाची वहिनी?
माहित नाही तुला?
नाही.
माहित नाही? चल चल तू जागी चल चल तू जागी चल चल आपल्या रानात चल.
म- मला ओढ नको.
चल ए मार ना भावा, चल ना चल ना.
हा, ओढ नको मला. डॉन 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 हा अख्खं गाव घाबरत भैया.
आज डॉन आहे मी आहे तो साईडचा. चल हा तुला फार चल सध्या चल सध्या चल, वहिनीला भेटायचं आपल्याला.
कोणाला? डॉनला. हा
चल
वहिनी वहिनी नाही भाऊ.
चल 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 रे, चल लवकर चल.
आम्ही पागल होए जाबो, आम्ही पागल होए जाबो.
चल ना भावा, चल ना नीट चल ना. चल संकेत संकेत ए कोणत्या दिन आला आंबे ते?
आंबे लागले रे, आंबे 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 ना मग काय ते आंबे.
कोणत्या जातीने? अरे बसून आहे ना. बरं आंबे हो आंबे. चल मग ही बहीण बसली, चल यार बहीण बोल मग काय म्हणते बघ.
कुठे होतास तू?
कोण आहे ते?
हा?
कोण आहे?
अरे बहीण आहे ना,
मी- सायली.
ओळख ओळखीच नाही.
अरे नाही रे.
अरे तू बायको सायली आहे ना.
ए संकेत, येड्यावानी काय करायला? मला नाही ओळखत?
नाही. हे मला जायचंय रे.
हे बोल बोल
ए ऐक ना, मला नाही ओळखत तू?
तुम्ही बोला, मी साईडला थांबतो, तुम्ही बोला तुम्ही बोला.
नाही ना राव. कोण आहे
अरे मी सायली.
सायली? पण कोण कुठले काय?
येड्यावानी काय करतोय यार तू? मी तू ओळखत नाही का मला?
हे मला जायचंय रे.
मी तर बोलवलं, कशाला बोलवलंय? लग्न सोडून आले मी.
कोणाचं लग्न आहे?
अरे लग्न व्हायला माझं संकेत, असं काय करायला तू?
वहिनी त्यांच्या डोक्याला फाईट बसलाय, तुम्ही सोडून गेले हो, असा विषय ते. तुम्ही काय बोलला तर कळणार नाही त्याला.
हट बसले
मग
माझा संकेत नाही.
हा ते डोक्याला फॅट बसलाय.
ए संकेत, मी सायली. संकेत, सायली सायली
सायली? अरे काय आहे, काय बाशिंग गिशिंग?
ओळखलंस?
हा कुठे चालली तू लग्न गिग्न? काय बाशिंग काऊन बांधले?
त्यासाठी तुला भेटायला आले ना बाबा.
काऊन बाशिंग बांधली?
अरे लग्न ठरवलं, लग्न चालू आहे,
आणि मी
त्यासाठी आले ना मग तुला भेटायला.
कोण कुठलं पोरग आहे?
मला नाही माहिती काय, मी अजून नाही पाहिलं त्याचा चेहरा. डायरेक्ट तुझ्याकडे आले. मला नाही लग्न करायचं त्याच्यासोबत.
मग तू बाशिंग गिशिंग बांधून आली ना.
नाही बरं पाहिजे मला असलं काही. चल ना, मला तरी घेऊन जा, नाही तर मला काहीतरी कर. खरंच ना, मला नाही लग्न करायचं त्याच्यासोबत. काय म्हणते, ओळखतो की नाही? असं का करायला येड्यासारखं?
कुठे लग्न गिग्न करा, कुठं चालली तू?
ते इथं ते मंदिरात.
कर जा कर.
काय संकेत, तू येडाय का रे? मी तू कशासाठी आले इथं? तू काय म्हणतो का?
मला सोडून गेली लग्न करा, मग मग विचार केला का माझा?
काय माझा
कोण आहे तू? कोण आहे तू? बाबा लगीन डिचक डिचक बाबा लगीन.
कोण आहे तू? ना काम बघ ना तू.
तू काय येडा आहे का?
मामा कमून लागते.
तू सायली माहित नाही?
नाही मी ओळखीत कोणाला.
माझ्याकडे बघून म्हण. तू खरंच नाही ओळखत? अरे नको ना येड्यासारखं करू, मी आधीच फुल टेन्शन मध्ये.
अरे तू मला, मी तुला ओळखीत नाही, तू मामा कमून लागले बुक्कटा घे नाही.
ओळखीत नाही का? अरे कॉलेज पासून सोबत आहेत ना आपण. यार येड्यासारखं नको करू. संकेत यार नको ना येड्यासारखं करू.
कोण आहे तू रे? लोक खराब करू निघतो लवकर.
हा फोटो कोणाचा आहे इकडे? हा फोटो कोणाचा आहे? हा फोटो कोणाचा आहे?
मला नाही, मी नाही ओळखीत तू कोण आहे.
अरे हे मीच आहे ना, मी तू आहेत ना, हे नाही ओळखत तू?
मला नाही
ए नको ना अरे येड्यासारखं करू. काय कशासाठी आले मी इथं?
नाचायसाठी.
संकेत मी जाईन बर का?
बाबा लगीन डिचिक डिचिक बाबा लगीन.
संकेत मी जाईन बर का?
रिश्ते में हम तुम्हारे बाप का नाम है शहंशाह, सुनाई तो होगा।
एक गपरे यार उगाच घाल त्याला मातीत. मी जाईल बर का संकेत? संकेत मी जाईल.
Pushpa झुकेगा नहीं साला. ओए सायली सायली सायली.
अरे भावा, अरे भावा जा भावा, ती चालली चालली भावा.
अरे गोलू माले, गोलू माले, तू गोलू माले.
मला काय पण म्हणलं कुठे. अरे ती वहिनी चालली वहिनी. अरे भावा, अरे भावा भावा जा, ती वहिनी चालली राव, ऐक त्याला.
वहिनी कोणती गोलू माले? हे काय
बाशिंग आणले तुझ्यासाठी.
माझं लग्न आहे, माझं लग्न, माझं लग्न.
हा हा तो लग्न आहे. अरे भावा मग ते वहिनी चालली हा, त्याला तुला थांबा की. चला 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 चल बाबा बाबा, ती वहिनी चालली, ती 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 बघ ती बघ
सायली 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 तुम सिर्फ मेरी हो सायली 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 सायली.
ती बघ.
ओय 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 ना कुठे चालली?
कुठे चालले चालले?
सॉरी ना यार, सॉरी ना सायली, सॉरी ना. आपण लग्न करू चल,
मग आता बरं हे सांगायला होते ना.
आपण करू चल, चल ना आपण लग्न करू ना. कोण आहे तू?
अरे संख्या, अरे उठ ना भावा. अरे ती वहिनी चालली, तू असं का करायला लागला वहिनी सांग.
सायली
चल पळ पळ चल पळ पळ.
सायली
त्याला आवडून घे राव.
कुठे चालली?
घरी चालले.
चल लग्न करू आपण.
मला नाही करायचं, मला नाही करायचं त्यासोबत नाही करायचं.
चल. नको सोडून जाऊ मला ग, कसं विसरून जाऊ तुला ग. चल.
परत म्हणशील कोण आहे तू? सोड.
सायली प्लीज माझ्याशी लग्न कर ना यार, प्लीज ना.
सोड.
आता नाही करीत असं.
नाही तू परत परत अडावणी करतो तू.
नाही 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 करीत, खरंच नाही करीत. चल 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 राव चल.
संकेत ऐक ना,
सायली प्लीज ना यार, सॉरी ना.
सोड संकेत.
असं करायचं का आता?
असं करायचं नाही, तू सारखं सारखं तसं करतो.
नाही नाही चल चल आता नाही करीत, चल चल. हुशार आहे माझं बाळ. चल. कोण आहे तू?
संकेत चालले मी.
सायली
काय रे तुझं सारखं सारखं काय तुझं?
कोण मारले मला?
चालले मी
कुठं चालली? हे काय आहे?
संकेत, चालले मी लग्न करायला
कुठं चालली? मी काय आलाय?
चालले मी.
मी आहे ना. नको ना जाऊ, नको ना सायली, नको ना यार, सॉरी ना, सॉरी ना सायली.
सोड संकेत, सोड संकेत.
अय ऐक ना, नको ना सायली, नको ना प्लीज.
मी हात जोडते, मी बी हात जोडते.
पाय पडतो, पाय पडतो प्लीज, पाय पडू का?
ए येडाय का?
चल ना, गप ना, चल ना, नको ना, चल ना.
अरे ऐक ना, लग्न जमलंय माझं तिथं.
मी आता अरे हुशार आहे. चल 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 चल.
अरे पण मला नाही कर.
नाही, मी तू लग्न केलं मी जीव देईन. हा
अरे संकेत कळतंय का तुला? सोड संकेत,
नाही, मी नाही सोडणार. तुला सांगितलं कळतंय ना?
हात सोड संकेत, हात सोड बोलते, हात सोड.
नाही ना, जा. मी आलेलं तोंड बघशील माझा. लग्न कर फक्त.
येडाय का तू? ऐ
तुला सांगतोय ना मी, जा तू लग्न करायचं ना, तू लग्न जर केलं ना मला मी आलेलं तोंड बघशील माझं, एवढं लक्ष तुझं.
काय सांगतोय? काय वेळेला तोंड बघशील? किती वेळ झालं, काय काय करते मी इथं? सगळे मला घरचे शोधत असेल माहितीये का तिथं? तुझ्यासाठी इकडे आले मी.
बरं आता मी हे करतोय ना, नको ना.
मला न्यायचंय ना तुला, भर मंडपात येशील आणि मग नेशील.
चल.
चालले.